रेडी का? आता आपल्याला राष्ट्रीय फळ, फूल, पक्षी सांगायचे. सगळे तयार आहेत का? शब्बास, व्हेरी गुड, शब्बास. राष्ट्रीय मिठाई कोणती रे? जिलेबी, very good. राष्ट्रीय फळ कोणतं आहे? आंबा, व्हेरी गुड. राष्ट्रीय फूल कोणतं आहे रे? कमळ, शब्बास. राष्ट्रीय गीत कोणतं आहे? शब्बास, व्हेरी गुड. राष्ट्रीय ध्वज कोणता आहे आपला? तिरंगा, व्हेरी गुड. राष्ट्रीय झाड कोणतं आहे रे? वडाचं, शब्बास, व्हेरी गुड. राष्ट्रीय पक्षी सांगा. मोर. राष्ट्रीय प्राणी? वाघ. राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? वाघ, शब्बास. राष्ट्रीय भाजी कोणती रे आपली? भोपळा. राष्ट्रीय भाजी कोणती? भोपळा. आणि राष्ट्रीय पक्षी सांगितलं का रे? मोर. राष्ट्रीय पक्षी कोणता? मोर, very good.